नमस्कार, मी उर्मिला, Urmila Kawade Designs तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, हे ब्लाऊज पीस आहे आणि ते अस्तर घेतलेलं आहे. तर बघा, चला आता सुरुवात करूया आपण. तर बघा, बंद बाजू आपल्या साईडने ठेवायची आहे. तर बघा, हे चाळीस साईजचं आहे फोर टक्स ब्लाऊज. तर तुम्हाला आज मी हे कटिंग करून दाखवणार आहे एकदम सोप्या पद्धतीमध्ये. तर तुम्ही अजून लाईक शेअर सबस्क्राईब नसेल केले तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर बघा, इथं साडे तेरा उंची आहे, आपल्याला एक इंच प्लस मिळून घ्यायची आहे, म्हणजे साडे चौदा आपल्याला उंची घ्यायची आहे. तर बघा, इथं शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला साडेपाचचं आणि खडूने मार्किंग करून घ्यायची आहे साडेपाचवरती. आणि इथं आपल्याला मोंढा घ्यायचा आहे साडेपाच आणि खडूनी पण आपल्याला इथं मार्किंग करून घ्यायची आहे. बघा, लाईन मारून घेतलेली आहे. तर बघा, साडेपाचवरती आपल्याला खडूनी मार्किंग केल्याच्या नंतर तर बघा, इथं आपल्याला आतमध्ये इथं थोडंसं अर्धा इंचाला आतमध्ये यायचं, म्हणजे इथं कारण का की आपल्याला झोळ वगैरे अजिबात पडत नाही, त्याच्यामुळं आपल्याला इथं अर्धा इंचाला कमी थोडंसं आतमध्ये घ्यायचं आहे. तर बघा, याची गडी आहे दहावरती, म्हणजे फिटिंग आहे दहावरती आणि दीड इंच याच्यामध्ये आपल्याला मार्जिन घ्यायचं आहे. तर बघा, अशी खडूनी मार्किंग करून घ्यायची आहे, बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर बघा, दीड इंचावरती पण मी अशी खडूनी लाईन मारून घेतलेली आहे. तर बघा, आपण तिथं आतमध्ये घेतलेलं आहे, तिथून आपल्याला दीड इंचाची मार्किंग करायची आहे आणि इथं आपल्याला मोंढ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा, मोंढ्याला आकार दिल्याच्या नंतर आता आपल्याला ग इथं गळ्याची रुंदी टाकून घ्यायची आहे. तर बघा, गळ्याची रुंदी टाकलेली आहे मी सव्वा दोन आणि इथं गळ्याची उंची घ्यायची आहे साडेदहा. तर तुम्ही गळ्याची उंची तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. तर बघा, इथं घ्यायचं आहे आपल्याला अडीच आणि याचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर बघा, गळ्याला पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गळ्याला आकार देऊ शकता. तर बघा, मी इथं गोल घेतलेला आहे. तर बघा, थोडासा बाहेर मी एक इंच असं बाहेर घेऊन आपल्याला गोल आकार देऊन घेतलेला आहे. तर बघा, इथं आपल्याला मध्यातून चार इंच घ्यायचं आहे, उभं पण चार इंच घ्यायचं आहे आणि साईडने अर्धा अर्धा इंच घ्यायचा आहे. म्हणजे हे झालं आपला पाठीमागचा टक्स तयार. तर बघा, खडूने अशी तिरक्या लाईनी मारून घ्यायची आहे. तर बघा, आता आपला पाठीमागचा भाग रेडी झालेला आहे, व्यवस्थित करून घ्यायचा आहे आणि आपल्याला आता हा कट करून घ्यायचा आहे. तर बघा, खडूने जशी मार्किंग केलेली आहे तसं आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर एकदम अगदी सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला पण एकदम ब्लाऊज येत नसेल तर ब्लाऊज एकदम सोपे जातील कट करायला पण आणि शिवायला पण. तर बघा, कट करून झाल्याच्या नंतर आता आपल्याला दुसऱ्या साईडने कापड ठेवून घ्यायचं आहे, कारण तिकडून आपल्याला एक इंच आणि दीड इंचाची मार्किंग सोडायची आहे आणि मग हे ठेवायचं आहे आणि खालून एक इंच किंवा पाऊण इंचाची मार्जिन सोडायची आहे. तर बघा, अशी खडूनी आहे तसं आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे पाठीमागचा भाग ठेवून. तर बघा, व्यवस्थित आता आपण सगळ्या याच्यावरती अशी आहे तशी मार्किंग करून घेतलेली आहे. तर बघा, खालून आपल्याला इथं पहिले आपण शोल्डरला जशी आहे तशी पाच साडेपाच इंचाची मार्किंग करून घ्यायची आहे आणि अर्धा इंचाने आपल्याला इथं डाऊन करून घ्यायचं आहे, कारण हा समोरचा भाग आहे. तर बघा, समोरच्या भागाला आपल्याला एकच इंच पाहिजे आणि पाठीमागच्या भागाला दीड इंच. तर बघा, खालच्या साईडने घेतलेला आहे एक इंचाला थोडंसं कमी, इथं घेतलेलं आहे दीड इंच आणि इथं पण घ्यायचं आहे एक इंच. तर बघा अशी आता आपण ही तिरकी लाईन मारून घेऊया. तर फोर टक्समध्ये आपल्याला समोरच्या भागाला वाढून घ्यायचं असतं, खालच्या साईडने, मोंड्याच्या साईडने आणि कमरेच्या साईडने. तर बघा इथं समोरचा गळा आपण सव्वा दोनच घेतलेला आहे. इथं पण आपल्याला तिथून खडूनी मार्किंग केलेली आहे, तिथून आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. सव्वा दोन इंचाची मार्किंग करायची आहे आणि इथं गळ्याची उंची घ्यायची आपल्याला साडेसहा इंच, इथं घ्यायचं आहे अडीच इंच आणि याचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही गळ्याला तुमच्या आवडीप्रमाणे आकार देऊ घेऊ शकता. तर बघा इथं मी गोलच आकार घेतलेला आहे. तर बघा खडूने मार्किंग केलेली आहे, तिथून आपल्याला साडेतीन टाकून घ्यायचं आहे आणि इकडून पण साडेतीन इंच टाकायचं आहे. आणि इथं घ्यायचं आहे आपल्याला अडीच इंच आणि आपल्याला अशी लाईन मारून घ्यायची आहे या पद्धतीने. तर बघा त्याच्यानंतर आपल्याला साडेतीनवरती मार्किंग करायची आहे आणि साडेतीन तिथं घेतलेलं आहे, तिथं आपल्याला क्रॉसपट्टीची तिरकी लाईन मारून घ्यायची आहे. तर बघा साडेतीन इंचावरून आपल्याला वरती दोन इंच घ्यायचं आहे आणि इकडून आपल्याला मध्य घ्यायचं आहे, जिथं आपण साडेतीनचा क्रॉस केलेला आहे तिथून, म्हणजे इथं अडीच येतं आणि इथं अडीचवरती पण मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा इकडच्या साईडने आपल्याला दीड किंवा एक इंच घ्यायचं आहे, तिथं पण मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा आता जे दोन इंच घेतलेलं आहे तिथून आपल्याला दीड दीड इंचाची अशी खडूनी मार्किंग करून घ्यायची आहे, म्हणजे हा आपला टक्स पॉईंट झालेला आहे. तर बघा असे दीड दीड इंचाचे करून घ्यायचे आहे आणि आपल्याला अशा लाईनी मारून घ्यायच्या आहे. तर बघा हे झाला आपल्यावाला फोर टक्सचं टक्सचे पॉईंट तयार. तर बघा आता आपण हे कट करून घेऊया. तर बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण जशी खडूने मार्किंग केलेली आहे तशी आपल्याला ही आता कट करून घ्यायची आहे. तर बघा इथं मोंड्यामध्ये आपण अर्धा इंच डाऊन केलेला आहे, तिथून आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर बघा इथं पण गळ्याचा आकार दिलेला आहे, तिथून पण आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर बघा तुम्ही अजून माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ टाकीन तेव्हा तुम्हाला पहिले पडन, म्हणजे बेल आयकॉन पण प्रेस करा. तर बघा आता आपण हे क्रॉसपट्टी आहे ती पण आपण ही कट करून घेतलेली आहे आणि तिकून जे आपण दीड इंच वाढवलेलं आहे तिथं आपण हे कट करून घेऊया, कारण आपण जेव्हा टक्स पॉईंट देऊ त्या टायमाला आपण हे जोडल्याच्या नंतर हे व्यवस्थित रेडी होईल. तर बघा तिथं टक्स पॉईंट आहे तो आपल्याला साईडनी एक एक इंच घ्यायचा आहे समोरच्या भागाचा. तर बघा आता हा आपल्याला पाठीमागचा भाग घ्यायचा आहे. बाही काढण्यासाठी आपल्याला पाठीमागचा मोंढा असा मोड मोजून घ्यायचा आहे. तर बघा हा साडे दहा इंच भरत आहे. तर बघा आता ही दोन बाही आपल्याला सोबतच काढायची आहे. तर बघा आता आपल्याला अशी बंद बाजू आपल्या साईडने ठेवायची आहे आणि साडे दहाची घडी आपल्याला अशी तयार करून घ्यायची आहे. तर बघा आता आपल्याला बाई घ्यायची आहे. तर बघा इथं तुम्ही साडेचार इंच किंवा पाच इंच पण घेऊ शकता. तर बघा मी इथं साडेचार इंच बाई घेतलेली आहे. दोन्ही साईडनी साडेचार इंचाचा ब टक्स मारून घे म्हणजे खडूनी हे मारून घ्यायची आहे लाईन आणि बॉक्स तयार करून घ्यायचा या पद्धतीने. आणि अडीच इंचावरती मार्किंग करायची आहे. अडीच इंचाने आपल्याला ही डाऊन करायची आहे, म्हणजे ही छोटी बाई आहे म्हणून आपल्याला अडीच इंचाने डाऊन करायची आहे.
तर बघा अशी आपल्याला तिरकी लाईन मारून घ्यायची आहे. या पद्धतीने तिरकी लाईन मारून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला याचा मध्य काढून घ्यायचा आहे. मध्यमध्ये आपल्याला खडूनी मार्किंग करून घ्यायची आहे आणि आपल्याला अशी बाईचा आकार देऊन घ्यायचा आहे. समोरचा भाग पण आणि पाठीमागचा भाग पण या पद्धतीने आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर बघा इथं सहाचा दंड आहे आणि दीड किंवा दोन इंच तुम्ही याच्यामध्ये मार्जिन ठेवू शकता. तर बघा मी दीड इंच घेतलेले आहे. आपल्याला अशी तिरकी लाईन मारून घ्यायची आहे. व्यवस्थित कापड ठेवून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर बघा एकदम सोपी बाई आहे आपली पद्धत काढायची, तर तुम्ही नक्की ट्राय करा. तर बघा व्यवस्थित आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे आणि आता हे खुल्लं करून घ्यायचं आहे. आणि इकडचा जो अर्धा इंचाचा आपला भाग आहे समोरचा, तर हा पण आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. तर बघा हा झाला समोरचा भाग आणि पाठीमागचा भाग तो रेडी. तर बघा एकदम सुंदर आपली बाई रेडी झालेली आहे कट करून. तर बघा आता आपली ही डिझाईन आहे, ही डिझाईन आपल्याला अशी मध्यातून ठेवून घ्यायची आहे या पद्धतीने, म्हणजे आपलं पाठीमागचा भाग काढायला एकदम व्यवस्थित जाईल. आणि इकडच्या साईडने आपली बाई आहे ती पण जोडून घ्यायची आहे. बाईचा पण पॅटर्न तिथं ठेवून घेतलेला आहे. हा समोरचा भाग आहे आणि इकडचा भाग ह्यो आहे क्रॉसपट्टी. तर बघा समोरच्या भागाला मी तुम्हाला सांगितलेलं आहे तिथं एक एक इंचाचा पॉईंट टक्स मारून घ्यायचा आहे. तर बघा समोरचा भाग तर बघा आपला रेडी झालेला आहे कट करून. तर तुम्हाला चाळीस साईजचं फोर टक्स ब्लाऊज कटिंग कसं वाटलं नक्की सांगा. Like share.